हातपाय तुटलेत पण तरीसुद्धा सगळं व्यवस्थित आहे अजून. मी त्या सिच्युएशनमधून गेलो आहे, मला माहिती आहे की त्या त्या सिच्युएशनची व्हॅल्यू काय असते.
म्हणजे निक्की आणि अरबाज यांच्यामध्येही तुम्ही गुरफटत होतात.
माझे विचार जर निकी बरोबर जुळतात तर मी चुकीचा आहे. ताच आज हे कळे मला कसा जीव माझा तुझ्या.
हां. लग्न झालंय बाहेर, कुठेतरी भीती वाटत होती.
माझ्या पुढे कोण नाही आलं तर मी त्यांच्या पुढे जाईन.
आणि हिंदीमधून तुम्ही मराठीत आलात, तर आता मराठीमधून परत हिंदी बिग बॉसमध्ये जाण्याची किंवा झळकण्याची इच्छा वगैरे आहे का?
वे कमलिया वे कमलिया वे कमलिया मेरे नादान दिल.
नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. बिग बॉस मराठीचं यंदाचं पर्व खूप गाजलं आणि सगळेच स्पर्धक गाजले आणि त्याच गाजलेल्या स्पर्धकांपैकी एक स्पर्धक आपल्यासोबत आहे जो मोहब्बतें लुटाऊंगा म्हणत बिग बॉसच्या घरात गेला होता आणि प्रेक्षकांनीच त्याच्यावर इतकं प्रेम उधळलं आहे असे अभिजीत सावंत. अभिजीत सर, खूप खूप स्वागत आहे. कसे आहात?
खूप छान, खूप मस्त एकदम. स्वतःला पकडून ठेवलंय, हातपाय तुटलेत पण तरीसुद्धा सगळं व्यवस्थित आहे अजून. <laughs>
वा, पण खरंच एक सरप्राईज होतं तुमचं त्या घरामध्ये जाणं, कारण आम्ही तुम्हाला खूप लहानपणी पाहिलं होतं आणि काय म्हणू, जर्नी तुमची आम्ही खरं तर पाहिली आहे.
हो.
कसा निर्णय घेतला बिग बॉसच्या घरात जाण्याचा?
मी खूप म्हणजे एक म्हणेन की एक करेजियस डिसिजन होता तो माझा की बिग बॉसच्या घरामध्ये जाईन. मला स्वतःला एक भीती होती की लोक कसे माझ्याशी मला ट्रीट करतील, काय बोलतील, काय नाही बोलतील, बरोबर वागतील की नाही वागतील. पण स्वतःबरोबर एक विश्वास होता की आपण चांगलं वागायचं, आपण चांगलं वागून पण हा शो जिंकू शकतो किंवा ह्या शोमध्ये पुढे येऊ शकतो. आणि हा विश्वास ठेवूनच मी पूर्ण शो कंप्लीट केला आणि तो माझा विश्वास जो आहे तो खरा ठरला. मला खूप आनंद आहे या गोष्टीचा की मी तो प्रवास जो आहे तो खूप चांगल्या पद्धतीने कंप्लीट करू शकलो.
नक्कीच. पण शेवटच्या दिवशी फिनालेला जेव्हा तुम्ही आणि सूरज एकत्र उभे होतात, ट्रॉफीमध्ये होती, काय वाटत होतं मनात त्या क्षणी? की नक्कीच प्रत्येकाला वाटतं आपण जिंकावं, पण तुमच्या मनात तेव्हा काय चालत होतं?
मी तसं जसं खूप वेळा मी म्हटलं आहे की मी त्या सिच्युएशनमधून गेलो आहे, मला माहिती आहे की त्या त्या सिच्युएशनची व्हॅल्यू काय असते, त्या सिच्युएशनमध्ये नर्व कशी असते आपली.
हां.
आणि मे बी ह्याला माहिती नसेल, सूरजला माहिती नसेल. त्यामुळे मला ज्या आठवणी आहेत त्यावेळच्या आयडलची फिनालेची, त्या ह्याच आहेत की जिंकायचं आहे, जिंकायचं, आता जिंकणार आपण, शेवटचा प्रसंग आता येणार आहे की ट्रॉफी उचलणार की नाही उचलणार, ह्या गोष्टी चाललेल्या. पण ह्या वेळेला मी ठरवलं की मी तो पूर्ण जो पूर्ण एक माहोल आहे तो स्वतःच्या डोळ्यात सामावून घेणार. मी प्रत्येक माणसाला बघणार त्या स्टेजवर आणि अगदी तसंच सगळं माहोल होता. तो माहोल बघताना एवढं चांगली फिलिंग होती, कारण मला ते जसं आम्ही निघायच्या आधी पूर्ण घर एकदा बघून घेतलं, तसं स्टेजवर गेल्यावरती तो मी स्टेजवरून लोकांना बघत होतो, त्यांचे चेहरे बघत होतो, त्यांच्या चेहऱ्याचे भाव बघत होतो. कारण ते जे इमेज आहे ते माझ्या डोक्यात, माझ्या मनामध्ये राहिलं पाहिजे वर्षानुवर्षासाठी. हाच एक सगळ्यात पहिला माझे विचार होते त्यावेळेला.
नक्कीच. पण घरातला खेळ तुमचा खूप चांगला होता. पण अभिजित सावंत ना दोन गोष्टींमध्ये अडकताना दिसत होता. एक तर ए टीम आणि बी टीम आणि दुसरी म्हणजे निक्की आणि अरबाज यांच्यामध्येही तुम्ही गुरफटत होतात. तुम्ही काय सांगाल याबद्दल?
मला ह्या गोष्टीचा का बाऊ होत होता कधी कधी कळायचं नाही. कारण काही लोक होते, आम्ही नेहमी म्हणायचो की समविचारी लोक बी टीममध्ये येतात. हां, आता समविचारी लोक एक बी टीममध्ये येतात, पण माझे विचार जर निकी बरोबर जुळतात तर मी चुकीचा आहे, तर माझे विचार हे समविचारी लोकांनी कधी समजूनच नाही घेतले. तर तो एक प्रॉब्लेम असायचा. आणि इकडे ए टीममध्ये असं होतं की पॉझिटिव्हनेसच्या नावाखाली एक बाउंड्री बनवून ठेवली होती आणि त्याच्यामध्येच खेळा आणि त्याच्यामध्येच राहा असं त्यांना एक कंट्रोल करण्याचा पद्धत होत होती. त्यामुळे मला हळूहळू रिअलाईज झालं आणि पुढे जाताना हे बघितलं मी की दोन कॅरेक्टर होते जे सगळं कंट्रोल करण्याचे प्रयत्न करत होते. एक तर ह्या साईडला अरबाज आणि दुसऱ्या साईडला अंकिता, हे जे, आणि त्यामध्ये आम्ही दोघं फसायचो, मी आणि निकी. कारण निकीचा एक स्वभाव होता, ठीक आहे तिचा फटकळ स्वभाव असेल, वाईट स्वभाव असेल, त्याच्याबद्दल तुम्ही बोलू शकता, तिला हे करू शकता, क्रिटिसाइज करा तुम्ही करा. पण ज्या वेळेला ती माझ्याशी बोलायची, तिला काहीतरी गोष्टी अशा वाटायच्या ज्या मी तिला काहीतरी वेगळ्या पद्धतीने समजावत असेल किंवा सांगत असेल, आणि त्यामुळे आमचं एक वेगळं इक्वेशन होतं. पण लोकांना त्याचा प्रॉब्लेम होता. मग कधी कधी आम्ही एक गाणं आमचं होतं ते
लफ्ज.
नाही, आम्ही ठरवलं ते ना सांगताच आज हे कळे मला कसा जीव माझा तुझ्या, ते भीती कुणाची. तर एक माहोल असा होता की ठीक आहे, आपण विचारांनी एकत्र आलोय ना, आपण विचार एकमेकांशी वाटू.
बाकीच्या गोष्टी आपण का विचार करा, कारण आम्ही ॲज अ ह्युमन डेव्हलप होतो तर ठीक आहे. तर हाच एक विचार होता यामध्ये. आणि then we thought की चलो, जो आएगा फ्लो में जाने दो, let's let it go.
नक्कीच बरोबर. पण निक्की बरोबर बसताना तुम्ही असंही म्हणताना दिसलेत की एक मुलगा आणि एका मुलाची नुसती फ्रेंडशिप असू शकत नाही का? माझं लग्न झालंय बाहेर. कुठेतरी भीती वाटत होती की या सगळ्या गोष्टी बाहेर वेगळ्या पद्धतीने दिसतील?
हो, खरं व्हेरी ऑनेस्टली स्पीकिंग वाटायची भीती की काय कोणता अँगल कसा दिसेल, काय एखादी गोष्ट आपण बोलता बोलता जर एखादी गोष्ट एखाद्या मुलीला आपण काय वेगळ्या पद्धतीने ऐकायला येईल का, काय समजेल, तर काय त्याचा अर्थ काढू शकतो कोणी. त्यामुळे ती भीती नेहमी असायची. पण ज्या वेळेला आम्ही बोलायचो त्यावेळेला खूप गोष्टी शिकायला मिळायच्या आणि मग मला वाटायचं की ठीक आहे, आपल्या मनात जर काही नसेल ना चुकीच्या गोष्टी तर प्रॉब्लेम नाही येणार. आणि त्याच विचाराने मग मी पूर्ण शो कंप्लीट केला तशाच.
नक्कीच. पण अभिजीत सावंत एक सिंगर म्हणून लोकांना माहिती होता, पण घरात आम्हाला मिमिक्री करताना दिसला, हसवताना दिसला, खूप वेगवेगळ्या बाजू खरं तर दिसल्या.
हो.
तर आता प्रेक्षकांसमोर कुठली बाजू घेऊन येणार आहे अभिजीत सावंत?
बघूया आता, अजून काय प्लॅन नाही आहे, अजून काय मी माझ्याकडे काय मी विचार नाही केला आहे. आता ह्या काही दिवसामध्ये काही गोष्टी येतील समोर आणि होपफुली मला काहीतरी रस्ते मिळतील. पण एवढं नक्की आहे की जर माझ्या पुढे कोण नाही आलं तर मी त्यांच्या पुढे जाईन. <laughs> त्यामुळे प्रयत्न तर बघूया काय करता येतात ते.
पण आयडल हे हिंदी रियालिटी शो होतं गाण्यांचं आणि हिंदीमधून तुम्ही मराठीत आलात, तर आता मराठीमधून परत हिंदी बिग बॉसमध्ये जाण्याची किंवा झळकण्याची इच्छा वगैरे आहे का? कारण ऑफर येऊ शकते आणि येऊन गेली आहे का?
पूर्वी आलेली, पूर्वी हिंदीमध्ये आलेली, पण मला वाटतं मराठी बिग बॉस हा एक वेगळ्या पद्धतीने बघणारा, लोकांमध्ये जाणारा शो आहे. हिंदी बिग बॉस हा खूप वेगळा शो आहे, त्यामुळे तिथे काय होईल काय नाही होईल मला माहिती नाही. म्हणून आत्ता तर असं काही डिसिजन नाही. पण मी एक एक्सप्लोरर आहे, मी नवीन नवीन गोष्टी हे करत, एक्सप्लोअर करत असतो. तर पुढचा प्रवास आता बघू काय आहे.
नक्कीच, आणि आम्ही एक्सायटेड आहोत तो प्रवास पुन्हा पाहण्यासाठी. पण अभिजीत सावंत माझ्यासोबत आहे. तुमच्याकडे बरेच जण वेगवेगळ्या गाण्यांची फरमाईश खरं तर करत असतात, तर माझी एक फरमाईश आहे, माझं आवडीचं गाणं आणि मी ते तुमच्याकडून आधी मोबाईलवर ऐकलं आहे, वे कमलेया.
वे कमलेया, वे कमलेया, वे कमलेया मेरे नादान दिल, वे कमलेया, वे कमलेया, वे कमलेया मेरे नादान दिल.
Wow, thank you आणि thank you so much. पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. पुन्हा पुन्हा भेटत राहू.
Thank you, thank you, धन्यवाद.
Thank you, thank you.